सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
बाबासाहेब आंबेडकर हे आपला श्वास आहे किंवा आपण जो घेतो तो घास आहे, हा केवळ त्यांच्यामुळे आपल्याला लाभलेला हा वारसा आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर सबंध भारतासाठी एक अनोखं असं व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी माणसाला माणुसकीचं जीवन कसं जग जगलं जगता येऊ शकतं, याची सामाजिक व्यवस्था, याची राजकीय व्यवस्था, याची धार्मिक व्यवस्था कशी माणसाला सुसह्य होईल, माणसाची माणुसकी जिवंत ठेवता येईल आणि प्रत्येकाला सन्मान, पद, प्रतिष्ठा याचा सगळा स्वाभिमान जिवंत ठेवून सामंजस्यानं आपलं जीवनयापन करता येईल असा विचार करून, असा उदात्त विचार करून भारतातली जी काही सामाजिक विषमता आहे, भारतातली जी काही आर्थिक विषमता आहे ती कमी करण्यासाठी सबंध आयुष्य वेचलेलं होतं.
भगवान बुद्धांचा सांगितलेला जो काही दुःख आहे, कारण आहे, उपाय आहे आणि अष्टांग मार्गाप्रमाणाचा तो उपाय आहे, हे सर्व साध्य करण्यासाठी आपल्याला आपल्या शिलाचं आचरण असावं. आपण ध्यानामधून एकाग्र एकाग्र व्हावं, आपण ध्यानामधून एकरूप व्हावं, होण्याबरोबर परिशुद्ध व्हावं आणि आपलं जीवन हे समृद्धीकडे घेऊन जाण्यासाठी सामंजस्याने प्रत्येकांना समतेच्या भावनेतून पाहावं. आपण सुद्धा बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आपली दृष्टी सर्व जाती धर्माकडे बघ बघण्याची समतेची दृष्टी निर्माण झाली पाहिजे, कारण आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. बाबासाहेबांचे अनुयायी आपण असल्यामुळे पहिली आपली जबाबदारी आहे की सब सबंध मानव मात्राप्रती समतेची भावना आपल्याला निर्माण केले केली पाहिजे. आपल्या मनामधून आपल्या जाती अगोदर दूर झाल्या पाहिजेत, आपल्या मनामधला अगोदर भेदभाव दूर झाला पाहिजे. आपल्या मनामधला स्त्री पुरुष भेदभाव आहे, राष्ट्र हे राष्ट्र ते राष्ट्र हा भेदभाव आहे, हा हे हे राज्य आहे ते राज्य भेद आहे, जातीचा भेद आहे, पक्षाचा भेद आहे, वर्णाचा भेद आहे, गरीब श्रीमंताचा भेद आहे. हा सगळे भेद दूर आपल्या मनामधून जेव्हा होतील तेव्हा बाबासाहेबांना अभिवादन केल्यासारखं होईल. बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की एक जग हे धर्मराज्य व्हावं आणि जगामध्ये हे स्वतंत्र समता बंधुत्व हे न्याय हे जे काही तत्व आहे ती तत्व लोकांनी आनंदाने आचरण करावे. तर या दृष्टीने बाबासाहेबांना अभिवादन करताना त्यांच्या तत्वांचा जागर व्हावा, त्यांच्या विचारांचा जागर व्हावा, तो विचारांचा जागर आमच्या आचरणातून तो परिपूर्तीकडे यावा या दृष्टीचा संकल्प आज करणं गरजेचं आहे आणि तो संकल्प मी या ठिकाणी करत आहे. आपण सर्वांनी दोन शब्द ऐकून घेतला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. आज अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आपण अनुभवत आहोत. आज संपूर्ण जग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी प्रभावित होऊन त्यांना खरा मार्ग सापडला असं त्यांना सर्वांना वाटायला लागलेलं आहे. अशा या महान युगपुरुषाला वंदन करत असताना आपण सुद्धा किती बाबासाहेबांचे विचार आत्मसात करू, किती आपल्या घरामध्ये भगवान बुद्धांचे विचार अनुसरू, हीच त्यांना श्रद्धांजली राहील. एवढं बोलताना थांबतो. जय भीम.
टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनांची, प्रगतीचे ते युगे दिनांची गुपित मागे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।
देशहिताच्या साठी लिहून गेला कायद्याची गाथा, नमून फक्त आयुष्यामध्ये बुद्धाचरणी तो माथा. हरपली आई हरपली माई हरपली माता अन पिता, वाली देशाचा निघून गेला कोण होईल तैसा आता. वैरण रातीची ती मर्जी, वैरण रातीची ती मर्जी धुरंधरावरती फिरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.